नमस्कार मित्रांनो, गेले कित्येक दिवस आहे ना एवढा वैताग आणलेला, वैताग आणलेला. कोणी आणलेला? उंदराने वैताग आणलेला. एवढा वैताग आणलेला, सगळं करून बघितलं सगळं. म्हणून आज एक ने कसं म्हणतात ते प्रोसेसप्रमाणे जायला पाहिजे. विज्ञान खूप पुढं गेले. पहिला सापळं लावत होतं, आत्ता बी सापळाच आहे, खरं टेक्नॉलॉजी आहे म्हणाय काय हरकत नाही. तुम्हाला दाखवतो आम्ही काय केले. उंदरं 100% गावणार म्हणून तिने सांगितलंय. त्यांची त्यानं येणार, उंदरं घेऊन जाणार. लय उंदरं वैताग आणलेला उंदराने. दाखवतो थांबा तुम्हाला काय केले माहीत आहे काय. हे हा बॉक्स आहे, हं? हा बॉक्स आहे बघा. हे वरनं असं लॉक असते, हे लॉक असते वरनं. हा बॉक्स आहे. ह्यो आत, ह्याच्या आत आहे ना, ही चिकटपट्टी असते. ह्याला दरवाजा असतात. हे हा वेलकमचा दरवाजा. इथनं आत जायचं आणि पाकटीमागं परड्यात जाऊ देत नाही, परड्यात जाऊच देत नाही. तर इथं थांबायचंच ते नाही, इथं रेस्ट घ्यायची 3 दिवस. 3 दिवसानं विषय खलास, सो जाने का. आणि ते दंगा करत राहणारच 2-3 दिवस. मग आम्ही बॉक्स कुठं कुठं लावल्यात ते आम्ही तुम्हाला दाखवतो. ह्यो पण लावणार आहे, फक्त तुम्हाला दावायसाठी मी ठेवलाय लावायचा. अहो बघा, ते ह्याच्या वर एक लावलाय बघा, तिथे एक लावलाय. ह्या प्लायवूडच्या पाठीमागं एवढी उंदरं आहेत, एवढी ढीग ढीग उंदरं ढीग. हो का, इथे एक लावलाय, एक दोन झाली. हो का, हे तीन, तीन झालीत. तिथं खाऊ घातलाय बघा, खाऊ बर्फी दिली आहे उंदराला. झालं. इथे एक ह्याच्या खाली एक टाकलाय. हां, आणि इथे एक ठेवलाय बघा. आणि काड्यावर हळूच इथनं येतंय वरनं इथनं. बघा घाण झाले ते, तिथनं येतंय. आणि ही एंट्रीचा welcome दरवाजा आहे. आणि फ्रीजच्या मागे जाऊन काय कुड हुड हुडकुड करते कोणास ठाऊक. आणि हिथं एक बसवलाय बघा. हिथं बसवण्याचं कारण म्हणजे तो वर प्रकाश दिसतोय का, त्या होलातून सगळं साम्राज्य त्या होलातून आलेलं आहे. म्हणून आम्ही तिथे एक बॉक्स बसवला आहे, तिथे एक बसवला आहे आणि तिथे एक बसवला आहे. आणि आता तुम्हाला सांगतो, तिने एवढी गॅरंटी दिली आहे. आता ह्यो ट्रे तुम्हाला मी दाखवतो, थांबा. ह्यो ट्रे तिने ठेवला आहे, ह्यो ट्रे ठेवला आहे. हो का, ह्यो या ट्रेमध्ये बर्फी ठेवला आहे. हे एवढं विषारी आहे. हे जेवणाच्या जागी तर मुळीच ठेवायचं नाही. आम्ही जेवणाच्या जागी आम्ही बॉक्स लावल्यात वर, दिसला काय तो, त्यासाठीच लावल्यात. आणि हे उंदरांचं, ह्यात उंदरं नष्ट व्हावी, उंदरं घरात येऊ नये, आम्ही मारायचं नाही म्हणून लय ग बसलो. लय कशाला मारायचं, जाऊ दे तिकडे, जाऊ दे तिकडे म्हणून तिने लय म्हणजे लय नुकसान करायला लागलेत. अक्षरशः जीव मेटाकुटीला आला. म्हणून आम्ही मित्रांनी ह्यो निर्णय घेतला. आणि हे सगळं ट्रे जागे जागी असं ठेवलेत. हे बघा, हे आता उंदरं गावणार, आता उंदरं गावणार. बघू तरी सुद्धा काय होते. शेजारी शेत आहे आणि धरून धरून तर किती उंदरं धरायची. अहो काय शेत आहे म्हटल्यावर किती उंदरं असतील, तरीसुद्धा आपल्या किचनमधलं नुसतं जरी मॅनेज झाले तरी बास आहे. आणि हे बॉक्स अनेकदा बघून घ्या. हे बॉक्स मित्रांनो खरोखर लावून घ्या तुम्ही. तिने मला दाखवलं की कशा पद्धतीनं काय काय होतंय सगळं दाखवलं आणि मग आम्ही हे निर्णय घेतला. आम्ही सुद्धा बॉक्स लावल्यात. हे आत्ताच्या जमान्यातला बॉक्स आहे बघा ह्यो. पहिला आपण पिंजरं लावत होतो आणि हे बघा हे ह्या चिकटपट्टीला जाऊन ते चिकाटते. सपला विषय सपला द्यायचा, ते भरतीच होते बरोबर. त्यात घ्यायचं त्यांना बोलवा म्हणले आम्हाला बोलवा त्या टायमाला, तुम्हाला फोन केलासा की तुमचा आम्ही येतो आणि ते आम्ही काढून घेतो. आणि मित्रांनो ह्यासाठी फक्त ब्लॉक केला आहे आणि तुमच्या घरात पण उंदरं असतील तर 100% ही प्रोसेस करा, 100% करा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.